मुंबईमध्ये देखील भाजपनं आंदोलन सुरू केलं आहे. महायुतीचे नेते देखील यावेळेस उत्तर म्हणून उपस्थित असतील. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय मविआकडून जरी निषेध केला जात असला तरी आता महायुतीकडून देखील आंदोलन करत मविआच्या या आंदोलनाला उत्तर देत असल्याचे पाहायला मिळत आहे.
अ, महायुतीमधील भाजप या सगळ्यात मोठ्या मित्रपक्षांच्या वतीने एका बाजूला अ, आंदोलनाला प्रत्युत्तर दिलं जात आहे. मी आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे अ, पुतळा जो हायकोर्टाच्या जवळ आहे तिथे आहे आणि तिथे आपण जर पाहिलं तर भाजपाच्या महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या इथे आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या हातात असणारे जे फ्लेक्स आहेत ते फार महत्त्वाचे आणि बोलके आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे, नाना पटोले यांच्या अ, थेट त्यांच्यावर हल्लाबोल करत ज्या ज्या घटना घडल्या त्यावर ही बोला, फक्त राजकारण करू नका अशा स्वरूपाची भूमिका दिसून येत आहे. इथे chitra_Wagh हे आज सुद्धा माध्यमांशी संवाद साधतायत. आपण त्यांच्याशी काय बोलतात नेमके?
मागण्या त्यांच्या लिहून दिल्या होत्या कलेक्टरने, पण पूर्ण केलं नाही दोन अडीच वर्ष सरकार असताना. ज्या वेळेला महायुती सरकार आलं तेव्हा देवेंद्रजी फडणवीस यांनी पहिलं कुठलं काम केलं असेल तर या हिंगणघाटच्या परिवाराला बोलवून घेतलं नागपूरला आणि उद्धव ठाकरेंनी दिलेली आश्वासनं पूर्ण केली. हे यांचं सरकार आहे. आणि म्हणून मला त्यांना आठवण करून द्यायची आहे की तुमचं जे हे हा जो नाटकीपणा, ढोंगीपणा आहे हा कुठेतरी लोकांच्या समोर यायला हवा आहे की या सगळ्या घटना आहेत, बघा केवढ्या घटना आहेत. हे तर अगदी हिमनगाचं टोक आहे, बोलायला बसले तर दिवस जाईल अहो.
ताई
आणि अशामध्ये चार चिमुरड्यांसोबत जो प्रकार झाला, तुम्ही त्याला राजकारणाचं स्वरूप दिलं, हे आमच्यासाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायी आहे.
ताई सुप्रिया सुळेंच्या ताई ताई अजित पवारांच्या
आणि म्हणून आठवण करून द्यायला आम्ही सगळ्या जणी या ठिकाणी आज इथं बसलोय.
ताई, पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे ब्याऐंशी लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
बेटा आओ,
अ, अजित पवारांचं तिकडे वर्चस्व आहे. अ, पुणे जिल्हा अजित पवारांचा.
बघा मला हे म्हणायचं,
अशा प्रकारे महिलांना बेसुर असुरक्षित वाटायला लागलंय आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून जो बंद पुकारला गेला होता त्यामध्ये नागरिक होते, त्यामध्ये सर्वसामान्य माणसं होती, उत्स्फूर्तपणे बंदची हाक होती. परंतु आदरणीय उच्च न्यायालयाने ज्या प्रकारे आदेश दिले त्याचा आदर करून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी तातडीनं की आपण आदरणीय उच्च न्यायालयाचा आपण आदर राखतोय, परंतु या प्रकरणामध्ये किंवा ह्या ढासळत्या कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर लोक उत्स्फूर्तपणे रस्त्यावर येऊन उत्स्फूर्तपणे लोक या गोष्टीचा निषेध करतायत. महिलांना सुरक्षित वाटत नाही आहेत. महिला, भगिनी, आया बहिणी सगळ्याच या प्रकरणामध्ये आहेत आणि याला कुठंतरी राजकीय रंग हा सरकार देत आहे. हे सगळ्यात.
लाडकी बहीण योजना नको, मुलीला न्याय द्यायचा आहे, पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅग्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? मग हा कोणाचा प्रोटेस्ट होता? मग त्या मुलींचं तुम्हाला दुःख नाही? त्या आयांचं तुम्हाला दुःख नाही ज्यांच्या परिवारावरती हा प्रकार झालाय? अरे जिचे चार वर्षाच्या लेकरूसोबत असा प्रकार झालो, त्या आईच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या दुःखाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही? हा प्रश्न आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही राजकारण केलं. आज खरं तर सन्माननीय कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी चपराक दिली यांना. आज आम्ही इथं बसलोय, आम्ही आंदोलन करायला नाही बसलोय हो, आम्ही त्यांना आठवण करून द्यायला बसलोय. या सगळ्या जणी ज्या आल्यात ना, या आठवण करून द्यायला आल्यात की याच्यावरही तुम्ही बोललं पाहिजे, हे तुमच्या कार्यकाळातलं आहे. तेव्हा नाही बंद केला, तेव्हा नाही तुम्हाला काही वाटलं. अहो आम्ही महाअधिवेशन लावायला सांगितलं, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, तुम्ही काय नाही केलं. अडीच वर्ष
कशा रीतीने सुरक्षित सुरक्षित महाराष्ट्र वाटेल याकडे पावलं उचलली पाहिजेत. सरकार त्यांचं आहे, त्या सरकारने करण्याऐवजी अशा प्रकारच्या न शोभणाऱ्या गोष्टी महाराष्ट्राच्या संस्कृतीला आज बघायला लागत आहेत. महाराष्ट्र
अनिल सर, समग्र महाराष्ट्र में जो हालात बने हुए हैं वो बेहद चिंताजनक है. ऐसे में चौबीस तारीख को ये ऐलान किया गया था महाविकास आघाड़ी की तरफ से कि वो जो है महाराष्ट्र बंद रखेंगे, मगर माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार आज जो है कोई बंद नहीं रखा जाएगा high court के अनुसार.
high court high court Bombay high court.
इसमें जो है आज।
घेणं नाही आहे. यांना महाराष्ट्राला बदनाम करायचंय, यांना महायुती सरकारला बदनाम करायचंय, यांना देवेंद्रजी फडणवीसांना बदनाम करायचंय, यांना एकनाथराव शिंदेंना बदनाम करायचंय. महाराष्ट्र अशांत करायचा आणि महाराष्ट्राला बदनाम करायचं हे षडयंत्र यांचं चाललंय. पण मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता यांचे हे काळे मनसुबे कधीही पूर्ण होऊ देणार नाही.
उद्धव ठाकरे सुद्धा सेना भवनासमोर निषेध जो आहे तो व्यक्त थोड्या वेळात करणार आहेत.
मी त्यांना सांगते, हे बघा कुठे गेले, याचं बोला, याच्यावर याच्यावर बोला, प्लीज बोला. तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या या सगळ्या घटना बघा, या सगळ्या घटना या कोणाच्या कार्यकाळातल्या आहेत? उद्धवजी तुमच्या कार्यकाळातल्या आहेत. नाही वाटलं तुम्हाला हिंगणघाटच्या ज्या पीडितेला तुम्ही जे लिहून दिलं होतं ते पूर्ण करायचं वचन तुम्ही विसरलात? तुम्हाला नाही वाटलं का उद्धवजी की हे कोरोना काळामध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये दोन बलात्कार झाले, महिला क्वारंटाईन सेंटर सरकारी क्वारंटाईन सेंटरमध्ये होत्या, त्यांची जबाबदारी कुणावर होती? तुम्ही म्हणायचात ना माझं कुटुंब माझी जबाबदारी, मग या तुमच्या कुटुंबातल्या नव्हत्या का? यांची जबाबदारी कुणावर होती याच्यावरही बोला.
पण उद्धव ठाकरेंनी काल सांगितलं होतं की स्वयंस्फूर्तीने लोकांनी बंद पुकारावा, आम्हाला न्यायालयाचा निर्णय मान्य नाहीये. आज अ, लोकशाहीने पण पाहिलं, प्रत्येक ठिकाणी बहुतांश ठिकाणी दुकानं उघडी आहेत. काय वाटतं, लोकांनी बंदला नाकारलंय?
अहो कसं आहे की लोकांना कळतोय यांचा ढोंगीपणा, यांची सोयीनुसार भूमिका घेणं हे लोकांना कळतंय. मला सांगायचंय उद्धवजींना, ह्या बघा सहकारी माझ्या किती घेऊन उभ्या आहेत बघा, हे सगळं हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं.
हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं आणि या सगळ्यांनी सांगावं की हे खोटं आहे म्हणून. आणि याच्यावर उत्तरं द्या हो, याच्यावर उत्तरं द्या. लोकांच्या भावनांशी खेळू नका.
नाही ताई, मुद्दा असा उपस्थित राहतो की विरोधकांचा फक्त एक दावा येतो की सरकारच्याच लोकांनी अशा स्वरूपाचं आंदोलन करणं हे काय
नाही, आम्ही त्यांना हे आठवण करून देतोय. सरकारचे लोक कशाला, तुम्ही खेळ चालवलाय, तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करताय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आम्ही बदनाम नाही होऊ देणार. तुमचं षडयंत्र आहे सरकारला बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे देवेंद्रजींना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे एकनाथरावांना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे बदलापूरला बदनाम करायचं. आणि म्हणून तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन नाही आहे. या ज्या सगळ्या महिला आल्यात पावसामध्ये भिजतात, ते काय वेड्या आहेत का? हे दाखवायला तुम्हाला विचारायला आल्या, त्या सगळ्यांची उत्तरं द्या ना. आणि नेत्यांची नावं पण लिहिली आहेत, नाना पटोलेंपासून अंबादास दानवेपर्यंत सगळे आहेत त्या ठिकाणी. हे बघा, आणि यांनी उत्तरं द्या.
हमें पिक्चर आने से पहले, ब्लॉकबस्टर हमारे लिए होने से पहले इनके मुंह पे कालिख पोती जाएगी जनता की तरफ से.
हाँ, ठीक है, ठीक है सर, कर लीजिए.
काम करतंय. या सगळ्या घटनांवरती तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही आम्हाला सांगा.
ताई, दुसरा प्रश्न असा आहे.